आपण इथे पाहतोय पेसा गणेश मंडळ engineering student. यावेळेस त्यांनी आलेल्या वर्गणीतून गणेश मंडळात DJ न लावता व इतर अवास्तवी खर्च न करता पूरग्रस्तांना सहकार्य करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकत खाद्य वाटपाच्या किट तयार करून त्या घरपोच पूरग्रस्त लोकांना भेटून सहानुभूती देत, त्यांच्या दुःखद वेदना समजून घेत त्यांच्यापर्यंत पोहोचवले आहे. हे एक पाऊल समाजाचे समाजासाठी. पेसा गणेश मंडळ यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय आकस्मिक परिवार आणि आकस्मिक संचालिका रेश्मा शिंदे. असे सर्वांनी एक पाऊल समाजासाठी टाकले तर समाजामध्ये कोणीही दीनदुबळा गरीब राहणार नाही. धन्यवाद. सॅल्यूट पिसा गणेश.